नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना अलीकडे विस्मरणाचा रोग जडलेला दिसतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाचा दारुण पराभव झाल्यानंतर ते म्हणाले होते की ई व्ही एममुळे आमचा पराभव झाला. सत्य लक्षात ठेवावं लागत नाही, परंतु थापा मात्र लक्षात ठेवाव्या लागतात. अनेकदा उद्धव ठाकरेंना ई व्ही एमचं विस्मरण झालेलं दिसते. कधी ते म्हणतात की आम्ही बेसावध होतो म्हणून आमचा पराभव झाला, कधी त्यांना साक्षात्कार होतो लाडक्या बहीण योजनेमुळे आमचा पराभव झाला, तर कधी त्यांना बूथ प्रमुख आठवतात. नाशिकमध्ये पक्षाचा एक मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये त्यांना भाजपचे बूथ प्रमुख आठवले आणि ही रचना उचलण्याचं सुतोवाच त्यांनी केलं. हे सोपं नाही आहे, कर्म कठीण काम आहे, परंतु समजा ठाकरेंना हे शक्य झालं, त्यांनी उबाठा शिवसेनेमध्ये बूथ प्रमुख रचना निर्माण केली, ते पुरेसं होईल का? अजिबात नाही. कारण मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी निष्ठेचं इंधन लागतं आणि ते कुठून आणणार हा ठाकरेंसाठी महत्त्वाचा सवाल आहे. एका राजकीय पक्षाच्या अस्तित्वासाठी नेमकं काय लागतं? तुम्हाला एक चेहरा लागतो, एक नेता लागतो, एक विचारसरणी लागते, एक संघटन लागतं. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या निधनानंतर Uddhav Thackeray यांनी शिवसेना हा पक्ष पुढे नेला असं म्हणायला वाव आहे. दोन हजार चौदाच्या जेव्हा विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेना प्रमुख हयात नव्हते. Uddhav Thackeray यांनी भाजपची साथ सोडली होती आणि तरीसुद्धा या निवडणुकीमध्ये त्रेसष्ट जागा जिंकण्यामध्ये त्यांना यश आलं. Uddhav Thackeray यांनी हे जे यश मिळवलं होतं ते घवघवीत होतं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेच्या वाट्याला जे काय आलं त्या यशाचं श्रेय निश्चितपणे Uddhav Thackeray यांना देता येईल. Uddhav Thackeray तेव्हा दावा करू शकत होते की मी भाजपला सोडलं आहे, मी हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. जो दावा त्यांनी दोन हजार एकोणीस नंतर सातत्याने करायला सुरुवात केला. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी हातमिळवणी करून Uddhav Thackeray मुख्यमंत्री तर झाले, परंतु त्याच्यानंतर त्यांना स्वतःला आणि त्यांच्या पक्षाला जबरदस्त घरघर लागली आणि याचं कारण वैचारिक तडजोड हेच होतं. संसदेमध्ये जेव्हा वक्फ सुधारणा विधेयक मांडण्यात आलं तेव्हा Uddhav Thackeray यांच्या पक्षाने लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही ठिकाणी या विधेयकाचा विरोध केला. अशा प्रकारे विरोध करून तुम्ही हिंदुत्ववादी आहात अशा प्रकारचा दावा करू शकता, परंतु तुमच्यावर विश्वास कोण ठेवणार? पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये हिंदूंवर वरवंटा चालवण्यात येतोय, तरीही तुम्ही गप्प बसता, तरीही तुम्ही या गैरसमजात राहू शकता की मी हिंदुत्व सोडलेलं नाही आहे, परंतु ती तुमची समस्या आहे. पक्षाची वाटचाल जेव्हा काही दशकांची असते तेव्हा अनेकदा काही नाजूक क्षण येतात, अडचणींचा सामना करावा लागतो आणि तेव्हा पक्षाच्या नेतृत्वाला कधीकधी मोह होतो की आपण आपली विचारधारा पातळ केली पाहिजे किंवा विचारधारा बाजूला ठेवली पाहिजे. भाजपच्या वाटचालीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे काही क्षण आले. जनता पार्टीचा प्रयोग फसला. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदानामध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना करण्यात आली आणि नव्या पक्षाची स्थापना करताना भाजपच्या नेतृत्वाने गांधीवादी समाजवादाचा नारा दिला. मुळातलं हिंदुत्व बाजूला ठेवलं, विचारसरणी पातळ केली आणि आपल्या विचारधारेला सर्व धर्मसमभावाचं ठिगळ लावून टाकलं. एक नवी गोधडी विचारधारा स्वीकारली. पक्षाची स्थापना झाल्यानंतर अवघ्या चार वर्षात भाजपला लोकसभा निवडणुकांचा सामना करावा लागला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पंतप्रधान इंदिरा गांधी यांची दुर्दैवी हत्या झाली. त्याच्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपचा सुपडा साफ झाला. भाजपच्या वाट्याला अवघ्या दोन जागा आल्या. काँग्रेसला देशभरामध्ये सहानुभूती होती ही बाब निर्विवाद, परंतु भाजपला विचारसरणी पातळ करण्याचा सुद्धा फटका बसला होता. या दारुण पराभवानंतर पक्षाच्या नेत्यांना खडबडून जाग आली. त्यांनी गांधीवादाची गोधडी बाजूला सारली आणि पुन्हा एकदा भगवी शाल पांघरली. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर पक्षाध्यक्ष Atal Bihari Vajpaye यांनी पदाचा राजीनामा दिला. पक्षाची धुरा आली Lal Krishna Advani यांच्याकडे. अडवाणींनी हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेतला. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पालमपूर येथे पक्षाचं अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये भाजपने मंदिर वही बनाएंगेचा नारा दिला. म्हणजे राम जन्मभूमीच्या मुक्तीसाठी जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनामध्ये उतरण्याचा निर्णय या अधिवेशनात घेण्यात आला. तसा प्रस्ताव या अधिवेशनामध्ये मान्य करण्यात आला. याचा परिणाम असा झाला की एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अवघ्या दोन जागांवर आटोपलेल्या भाजपने एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीमध्ये पंच्याऐंशी जागांवर विजयी होऊन घवघवीत यश मिळवलं. हा अर्थातच विचारसरणीचा महिमा होता, हा अर्थातच राम मंदिराचा महिमा होता, राम नामाचा महिमा होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ज्या पक्षाला फक्त दोन जागा मिळाल्या होत्या त्या पक्षाने पुढच्या तीन दशकामध्ये सत्तेपर्यंत घोडदौड केली. Narendra Modi देशाचे पंतप्रधान झाले. आपल्याला आठवत असेल, Atal Bihari Vajpaye यांच्या नेतृत्वाखाली कडबोळं सरकार आलं होतं, एन डी एचं पहिलं सरकार आलं होतं आणि या सरकारच्या काळामध्ये समता, ममता आणि जयललिता यांच्या आग्रहाखातर भाजपने राम मंदिर, कलम तीनशे सत्तर आणि समान नागरी कायदा हे आपले तीन महत्त्वाचे मुद्दे बाजूला ठेवले होते. किमान समान कार्यक्रमाच्या आधारावर सरकार चालवण्यात येत होतं. परंतु या तीन मुद्द्यांना बाजूला ठेवल्यामुळे संघाचे जे स्वयंसेवक आहेत किंवा भाजपचे जे कडवट हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये ही भावना कधी निर्माणच होऊ शकली नाही की हे आपलं सरकार आहे. आणि त्याचा फटका दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाला बसला. पक्षाचा ग्राफ कमी आला आणि देशामध्ये यू पी एचं सरकार अस्तित्वात आलं. शिवसेना आणि भाजपची या देशामध्ये तब्बल पंचवीस वर्षे युती होती. Uddhav Thackeray यांनी भाजपची वाटचाल जवळून पाहिलेली आहे. विचारसरणी पातळ केल्यानंतर पक्षाला कसा फटका बसतो हे Uddhav Thackeray यांनी पाहिलेलं आहे. तरीसुद्धा Uddhav Thackeray तीच चूक करतायत जी कधी काळी भाजपाने केली होती. विचारसरणीशिवाय पक्ष चालणं खूप कठीण असतं. एखादाच राष्ट्रवादी काँग्रेससारखा पक्ष असतो जो संस्थानिकांचा पक्ष असतो. या पक्षाची विचारसरणी एकच, ती विचारसरणी म्हणजे सत्ता. त्यामुळे या पक्षाला काही फरक पडत नाही. परंतु विचारसरणीशिवाय वाटचाल करणारे पक्ष या देशामध्ये खूप कमी आहेत. काँग्रेसकडे कोणतीही विचारसरणी नाही असं आपण म्हणू शकत नाही. मुस्लिम तुष्टीकरण ही काँग्रेसचीच विचारसरणी आहे. हीच एक विचारसरणी घेऊन स्वातंत्र्यापासून हा पक्ष वाटचाल करतोय.
सपा, तृणमूल काँग्रेस, राजद हे पक्ष काँग्रेसच्याच आवृत्त्या आहेत. उबाठा शिवसेना ही काँग्रेसची ताजी आवृत्ती आहे. हा पक्षसुद्धा मुस्लिम तुष्टीकरणाची विचारसरणी स्वीकारताना दिसतोय आणि त्यामुळेच या पक्षाला गेल्या काही वर्षामध्ये जबरदस्त फटका बसताना दिसतोय. भाजपच्या बूथ प्रमुख रचनेची उचलेगिरी करण्याची इच्छा उद्धव ठाकरे यांनी नाशिकच्या मेळाव्यामध्ये बोलून दाखवलेली आहे. हे काही सोपं काम नाही आहे. या कामासाठी घाम गाळावा लागतो. फक्त पत्रकारांच्या समोर बडबड करून आणि घरी बसून बूथ रचना प्रत्यक्षात येणं अशक्य असतं. आणि सध्या तर उबाठा शिवसेनेची परिस्थिती अशी आहे की जिल्ह्या जिल्ह्यामध्ये नेत्या नेत्यांमध्ये मारामारी चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्या मारामाऱ्या संपवणार कधी आणि बूथ प्रमुखांपर्यंत रचना निर्माण करणार कधी? भाजपा नेते अमित शहा यांच्यावर जेव्हा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी आली तेव्हा अमित शहा यांनी बूथ प्रमुख हा विषय लावून धरला. ते देशभरामध्ये प्रवास करायचे, जिल्ह्या जिल्ह्यात जायचे, प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना भेटायचे, प्रत्येकाला दोन पाच मिनिटाचा वेळ आणि या वेळामध्ये फक्त दोनच प्रश्न, पक्षाची वाढ कशी होईल आणि पक्षवाढीमध्ये नेमका अडसर कोणता आहे. कार्यकर्त्यांकडून पदाधिकाऱ्यांकडून जो फीडबॅक मिळाला आहे त्याच्या आधारावर अमित शहा यांनी देशभरामध्ये पक्षाची मजबूत बांधणी केली आणि त्याचीच फळं पुढच्या काळामध्ये भाजपला चाखायला मिळाली. बूथ प्रमुख योजना यशस्वी झाल्यानंतर अमित शहा यांनी पुढचं पाऊल टाकलं आणि ते पाऊल म्हणजे पन्ना प्रमुखाचं पाऊल होतं. इतके कष्ट करणारा नेता उबाठा शिवसेनेमध्ये आहे का? उबाठा शिवसेनेच्या नेत्यांकडे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, सगळेच बोलभांड नेते, सगळे पत्रकारांच्या समोर बडबड करतात, घाम गाळण्याची सवय जवळजवळ संपलेली आहे. या पक्षाच्या नेत्यांची अशी धारणा झालेली आहे की भाजपला शिव्या घातल्या की आपण सत्तेवर येऊ. एखाद्या निवडणुकीमध्ये जेव्हा पक्षाचा पराभव होतो त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असतं? त्या पक्षाचा जो शेवटचा कार्यकर्ता असतो, जो प्रत्येक चाळीमध्ये जातो, प्रत्येक इमारतीमध्ये जातो, निवडणुकीच्या दिवशी दारावर थाप मारतो, दारावरची बेल वाजवतो आणि मतदाराला घरातून बाहेर काढतो, मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी त्याला प्रेरित करतो. समजा या कार्यकर्त्याने आळस केला किंवा त्याला इच्छाच झाली नाही की प्रत्येक घरावर जायचं, मतदाराला बाहेर काढायचं, ही इच्छाच जर त्याला झाली नाही तर तुमच्या पक्षाचा पराभव निश्चित असतो. आणि ही प्रेरणा त्या अखेरच्या कार्यकर्त्यालाच मिळावी लागते अशातला भाग नाही आहे. मतदारामध्ये सुद्धा ही प्रेरणा लागते. मतदाराला प्रेरणा लागते मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान करण्यासाठी. त्याला असं वाटायला लागतं की मी जर मतदान केलं नाही तर कदाचित राम मंदिर होणार नाही, मी जर मतदान केलं नाही तर कदाचित कलम तीनशे सत्तर हटवलं जाणार नाही, मी जर मतदान नाही केलं तर या देशामध्ये समान नागरी कायदा कधीच लागू होणार नाही. ही प्रेरणा वैचारिक असते आणि ही प्रेरणा तुमच्या अखेरच्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा असणं आवश्यक असतं आणि तुमच्या मतदारामध्ये असणं सुद्धा आवश्यक असतं. हे असं एक वैचारिक इंधन आहे की ज्या इंधनाशिवाय कोणताही पक्ष या देशामध्ये कोणतीही निवडणूक जिंकू शकत नाही. निवडणुकीच्या दिवशी जो तुमचा अखेरचा कार्यकर्ता मतदाराच्या घरापर्यंत जातो त्याच्या मनामध्ये जेव्हा शिथिलता निर्माण होते तेव्हा त्याचे काय परिणाम होतात याचा अनुभव भाजपने दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी पण घेतला आहे आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळीसुद्धा तीनशे तीनवर असलेला भाजपा दोनशे चाळीसवर आला. त्याचं कारण एकच, त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली शिथिलता आणि कदाचित मतदाराच्या मनामध्ये सुद्धा काही प्रमाणात निर्माण झालेली शिथिलता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची पार दुर्दशा झाली होती आणि ही दुर्दशा संपून अवघ्या तीन दशकामध्ये भाजपने सत्तेपर्यंतचा प्रवास केला. त्याचं कारण वैचारिक सरमिसळ कोणत्याही राजकीय पक्षाला कधीही परवडत नाही. एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा भाजपची स्थापना झाली, भाजपचं राष्ट्रीय संमेलन फिरोजशाह कोटलामध्ये झालं होतं, तेव्हा पक्षाच्या बॅनरवर तीन नेत्यांचे फोटो होते, महात्मा गांधी, जयप्रकाश नारायण आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय. ही वैचारिक सरमिसळ आहे, ही वैचारिक खिचडी आहे. महात्मा गांधी आणि जयप्रकाश नारायण हे निश्चितपणे देशाचे खूप मोठे नेते आहेत, परंतु ते भाजपच्या कार्यकर्त्यांना, संघाच्या स्वयंसेवकांना प्रेरणा देऊ शकतात का? ते याचं उत्तर शंभर टक्के नाही अशा प्रकारे आहे. त्यामुळे जेव्हा एखादा पक्ष खिचडी विचारधारा स्वीकारतो तेव्हा त्याचं पतन निश्चितपणे असतं. भाजपने हा अनुभव घेतलेला आहे आणि Uddhav Thackeray दुर्दैवाने त्यांच्या अनुभवावरून शिकायला तयार नाही आहेत. Uddhav Thackeray भाजपच्या बूथ रचनेच्या प्रेमात पडलेले आहेत. या बूथ रचना पद्धतीची नक्कल करण्याचा इरादा त्यांनी बोलून दाखवलेला आहे. नक्कल करायला सुद्धा अक्कल लागते आणि असं आपण गृहीत धरू की Uddhav Thackeray यांच्याकडेही अक्कल आहे, परंतु ही नक्कल केल्यानंतर सुद्धा वैचारिक निष्ठा तर लागणारच. कारण कोणतीही संघटना असो, संघटनेचे जे नेते असतात ना ते पुढे पुढे अधिक कडवट झालेले त्यांच्या समर्थकांना आवडत असतात. वाजपेयींनंतर अडवाणी आले, अडवाणींनंतर मोदी, मोदींनंतर कोणत्या नावाची चर्चा होते तर योगी आदित्यनाथ. आणि ही चर्चा अशाआडी होते, एखाद्या नेत्यानंतर दुसऱ्या नेत्याचं जेव्हा नाव घेतलं जातं तेव्हा तो वैचारिकदृष्ट्या अधिक कडवट झालेला समर्थकांना आणि कार्यकर्त्यांना पाहायला आवडतो. आणि त्याच धर्तीवर कडवट हिंदुत्ववादी शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्यानंतर त्यांच्यापेक्षा कडवट असलेले पक्षप्रमुख Uddhav Thackeray लोकांना पाहायला आवडले असते, परंतु लोकांना पाहायला मिळाले सेक्युलर Uddhav Thackeray जे काँग्रेसी विचारधारेवर चालतायत. Uddhav Thackeray यांनी कितीही खुलासा केला की मी भाजपला सोडलं आहे, हिंदुत्वाला सोडलेलं नाही आहे, याच्यावर लोकांचा विश्वास बसत नाही आहे, त्याचं कारणसुद्धा तेच आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.